50 पैशाला बघा rakhi आहे ही.
अंदाजन हा 75 पैशाला.
75 पैशाला, वाव.
हां, ही 1 रुपयाला पडते.
हे बघा, ही बघा, ही 1 रुपयाला rakhi आहे.
आहे
या सगळ्या ज्या आहेत त्या 2 रुपयाला राख्या आहेत. हे रक्षाबंधनसाठी आपण भावाला हे पण देऊ शकतो.
रोली चावल.
हा, 25-30 रुपये, बापरे.
हां ते हां, असं तर माझ्याकडे
7 ते 8 रुपयापासून थाल्या.
हां
हा, 5 रुपये 6 रुपयापासून rakhi आहे ही. 3 रुपयाला rakhi आहे ही. हे बघा, ही 6 रुपयाला rakhi आहे. एकदम फॅन्सी, सिम्पल आणि युनिक डिझाईन आहे.
आता
एडी डायमंडमध्ये 5.5, बापरे.
12 महिना
की 70-80 रुपये rakhi मिळते बाहेर आणि इथे 12 रुपयाला फक्त मिळते rakhi. बघा, PANNA ब्रँडच्या राख्या आहेत 12 रुपयाला. rakhi आणि खेळणी गेम आहे राखीमध्ये 13 रुपयाला. हा, 8 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 13 रुपये अशा रेटमध्ये सगळ्या राख्या आहेत. तो असे गोणे गोणे भरून माल बघा कस्टमरने घेतलेला. आणि
त्याला मी आणि खरेदी करायला येईल तेव्हा त्याला मी स्पेशल गिफ्ट देणार आहे.
हां, स्पेशल गिफ्ट मिळणार आहे सरांकडून. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सुरुवातच केले मी राख्यांच्या ब्लॉगपासून. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला राख्या दाखवणार आहे होलसेलमध्ये कुठे मिळतात ते. तर मी आलेली आहे भुलेश्वरला, पहिल्या भोईवाडामध्ये. तर इथे अंबिका क्रिएशनमध्ये खूप छान छान अशा क्वालिटीच्या राख्या मिळतात. ते स्वतः मॅन्युफॅक्चर करतात, त्याच्यामुळे खूप स्वस्त आणि मस्त इथे राख्या मिळतात. जे होलसेल असतात किंवा जे शॉपवाले असतात ते इथूनच माल घेऊन त्यांच्या शॉपमध्ये सगळ्या राख्या ठेवतात. तर त्यांच्या सगळ्या स्वतःच्या ब्रँडच्या या राख्या आहेत. तर बघूया इथे आपण कोणकोणत्या क्वालिटीच्या राख्या आहेत ते आणि काय रेटमध्ये आहेत ते. तर या शॉपचे जे ओनर आहेत तर त्यांची मी तुम्हाला पहिले ओळख करून दाखवते. सर, नाव सांगा.
माझं नाव विनोद जैन आहे. नमस्कार सगळे यूट्यूबर, फेसबुक आणि नीता मॅडमचे जेवढे पण आहे, फेसबुकर आहे, यूट्यूबर आहे, जेवढे पण सबस्क्रायबर आहे त्यांना सगळ्यांना नमस्कार आहे.
हां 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 हां.
आणि आमच्याकडे राखीमध्ये तुम्हाला एक ते एक व्हेरायटी भेटणार. 50 पैसेपासून rakhi सुरुवात आहे.
अरे वा,
पण अट एक आहे की आम्ही फक्त होलसेल करतो, रिटेल अजिबात करत नाही.
अच्छा,
आणि आमच्याकडे कमीत कमी 8 ते 10 हजार व्हेरायटी भेटेल आणि सगळी व्हेरायटी भेटेल.
ओके
आम्ही rakhi नाही, सगळ्या सणाचं काम करतो. राखीच्या नंतर आमच्याकडे गणपती, दिवाळी, संक्रांती आणि सगळे सणाचे साहित्य भेटेल तुम्हाला.
ओके, अच्छा,
हां, आणि तुम्ही या, तुम्ही आमच्याकडनं माल घ्या आणि नक्की तुम्हाला 2 पैसे भेटणार आणि तुम्हाला कमवायची चांगली संधी भेटेल.
संधी मिळेल. <laughs> तर आता सध्या राख्यांचा सीझन आहे, म्हणजे 1-2 महिन्यामध्ये रक्षाबंधन येते, तर त्याच्यासाठी हा ब्लॉग करते मी.
हां,
तर ज्यांचे ज्यांचे शॉप आहे किंवा जे होलसेलमध्ये राख्या ज्यांना विकायच्या आहेत तर त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे. इथे पहिली गोष्ट लक्षात ठेवा की इथे रिटेलमध्ये वगैरे काही मिळत नाही, कारण त्यांचा स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. ते स्वतः हे सगळं वस्तू बनवतात, कस्टमाइज करतात. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही शॉपपेक्षा इथे तुम्हाला कमी भावामध्येच वस्तू मिळणार. म्हणजे जे आता राख्यांचा सध्या सीझन आहे, तर आता राख्या आहेत, जसे जसे सीझन असतात त्याप्रमाणे त्यांच्याकडे सगळ्या व्हरायटीमध्ये वस्तू येतात आणि मस्त एकदम युनिक वस्तू असतात. आता गणपती आले का गणपतीच्या नंतर आपण ब्लॉग करूच, पण आता आपण राख्या बघतो यांच्याकडे. तर काय काय रेटमध्ये आहेत राख्या तुमच्याकडे?
आमच्याकडे कमीत कमी समजा हे 50 पैशाला तुम्हाला rakhi भेटेल.
बापरे, 50 पैशाला,
50 पैशाला गॅरंटी, 7 रुपये डझन.
7 रुपये डझन आणि 50 पैशाला बघा rakhi आहे ही.
हां, अंदाजन. हां, 50 पैशाला.
अंदाजे 50 पैशाला म्हणजे
लोक फक्त सांगायला सांगतात की 50 पैशापासून rakhi, पण आम्ही देणार.
देणार, बरोबर.
हां, हे आमचा वादा आहे.
<laughs> बरोबर.
हां, हे सगळं कमीत कमी तुम्ही 5000, 3000, 4000 जेवढे पण असेल, तर तुम्ही सांगितलं की आम्हाला 1 डझन 2 डझन पाहिजे, ते आम्ही अजिबात देत नाही.
आणि साधारण म्हणजे किती घ्यावे लागतात तरी? अच्छा, मग किती डझन तरी घ्यावे लागतात साधारण?
हां, कमीत कमी तुम्हाला प्रत्येक डिझाईनमध्ये कितीमध्ये 6 डझन, किती कशामध्ये 3 डझन तुम्हाला कमीत कमी घ्यावं लागते भावाच्या प्रमाणे.
अच्छा अच्छा, बरोबर. हां, बरोबर. ज्यांचे शॉप आहेत ना ॲक्च्युली त्यांनीच इथे येऊन शॉप म्हणजे शॉपिंग केली तर मोस्ट ऑफ चांगलं आहे, कारण जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये घेतात तर तुमचा पण फायदा आहे आणि त्यांना पण इझी पडेल. तर हे बघा, इथे मस्त मस्त राख्या आहेत. आणि 1 रुपयाची कुठली rakhi इथे?
हे 2 रुपयाला rakhi आहे.
ही 2 रुपयाला आहे.
हां, हे बघा आयटम 75 पैशाला.
75 पैशाला. वाव, हे बघा 1 रुपयापेक्षा कमी.
हां हां,
आणि हे बघा, हे कितीला आहे?
हे बघा, हे 1 रुपयाला पडतंय
ही बघा, ही 1 रुपयाला rakhi आहे ओममध्ये.
ओममध्ये.
वाव, सुंदर rakhi आहे.
हां, हे सगळे 2 रुपयाला आहे.
या सगळ्या ज्या आहेत त्या 2 रुपयाला राख्या आहेत.
हां, चिक्कार व्हेरायटी आमच्याकडे. हे बघा, 3 रुपयाला rakhi
या 3 रुपयाला आहेत बघा. इथे सगळं डायमंडच्या आणि क्रिस्टलच्या ज्या राख्या आहेत, मस्त मस्त डिझाईन बघा, त्या 3 रुपयाला आहेत.
सगळे. हां, जसे घेणार तसे तुम्हाला व्हेरायटी भेटेल.
आणि सगळ्या बॉक्स पॅकिंगमध्ये त्यांचे सगळं हा पन्ना जो ब्रँड आहे तर त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे. ते सगळ्या राख्या त्यांनी स्वतः ब्रँड
बाई बाबा rakhi, पेअर rakhi, भाई भाभी rakhi, हे तुम्हाला 20 रुपयापासून सुरुवात आहे.
पेर rakhi बघा हे. बाय. अच्छा, 20 रुपयापासून.
एवढी स्वस्त तुम्हाला पॅकिंगमध्ये कोण पण नाही देणार.
बरोबर, नाहीच मिळणार कुठेच.
हां, आणि सगळी फॅन्सी rakhi भेटेल तुम्हाला
<laughs> हां, फॅन्सी आहे आणि युनिक आहे आणि असे सिम्पल डिझाईन म्हणजे छान अशा राख्या आहेत.
आणि पॅकिंग पण तुम्हाला एकदम युनिक भेटेल, दिसायला एकदम छान दिसेल तुम्हाला.
वाव, मस्त. आणि हा पूर्ण एक बॉक्स घ्यावा लागेल ना? हां, एक, हां, बॉक्स टू बॉक्स घ्यावे लागतात.
हां, बॉक्स टू बॉक्स यावं लागतील आमच्याकडे.
म्हणजे याच्यामध्ये 1 डझन असतील ना साधारण?
हां, कमीत कमी 1 डझन आहे.
1 डझन असतात. तर बघा इकडे पण भरपूर डिझाईन आहेत. आणि हे बघा, हे पण मस्त आहे बघा.
पॅकिंगमध्ये इव्हिलाईमध्ये चिक्कार व्हेरायटी माझ्याकडे. हे बघा,
वाव, या कशा आहेत?
हे सगळे 20 रुपये, 15 रुपये, 18 रुपये, 13 रुपयेपासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
सुरुवात आहे. Okay okay. Stock आहे सगळ्या राख्यांचा. खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांच्याकडे राख्या बनल्या जातात. जेवढ्या इथे दिसतात त्याच्यापेक्षा 10 पटीने राख्या बाहेर म्हणजे आतमध्ये त्यांच्या सगळ्या गोडाऊनमध्ये आहेत. तर तुम्हाला फक्त इथे सॅम्पल पीस दाखवतोय आणि सगळ्या नवीन नवीन ब्रँडच्या सगळ्या राख्या आल्या आहेत, नवीन सगळ्या नवीन डिझाईनच्या राख्या आल्या आहेत इथे.
राखीच्या सोबत जन्माष्टमी
राखीसोबत आता जन्माष्टमी पण येईल, तर जन्माष्टमीसाठी पण सुंदर अशा बघा पाळण्या आहेत इथे. काय रेटमध्ये आहेत या?
कुठले? हे 120 रुपये.
वाव, 120 रुपयाला. वाव, बरं किती मस्त सुंदर पाळण्या बघा.
अजून डिझाईन याच्यामध्ये येणार आहे.
आणि याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या डिझाईन येतील बघा.
बॉक्समध्ये पॅक भेटेल तुम्हाला.
हे बघा, असं बॉक्स पॅकिंगमध्ये येईल आणि असं छान आहे बघा. राखीसाठी प्लेट्स आहेत, म्हणजे आरतीची ताट आहे राखीसाठी खास.
हे मध्ये काळेच काढेल.
हे बघा, सुंदर सुंदर आहेत, मस्त मस्त युनिक डिझाईन आहेत बघा. आधी मला वाटलं हे फ्रेम वगैरे आहे की काय, तर तसं नाही.
काला हात तो काला हात.
हे बघा, याच्यामध्ये हळदी कुंकूसाठी दिलंय. मस्त.
चालतंय काला.
वाव, हे भारी आहे. परडीसारखी आरची थाळी, म्हणजे रक्षाबंधनसाठी आपण भावाला हे पण देऊ शकतो.
रोली चावल. हां,
हा, असा सोबत घेऊन जाऊ शकतो. मस्त आहे, सुंदर आहे. कितीला आहे ते साधारण?
हे 25-30 रुपये.
25-30 रुपये.
हां, असं तर माझ्याकडे 7-8 रुपयापासून सुरुवात आहे.
बापरे, 7 ते 8 रुपयापासून थाल्या. तर मस्त आहेत बघा, कुंदनमध्ये, डायमंडमध्ये छान आहेत डिझाईन एकदम. नवीन नवीन ट्रेंडिंगच्या सगळ्या डिझाईन आहेत तिथे राख्यांमध्ये, कारण ते स्वतः मॅन्युफॅक्चर करतात, स्वतः कस्टमाइज करतात, त्याच्यामुळे एकदम सुंदर अशा राख्यांच्या डिझाईन ते बनवतात.
रोली चावल जसं.
अच्छा, हे पण सोबत घेऊन जातात काय?
हां, कुंकुम आणि
कुंकू आणि हळदी कुंकू आहे याच्यामध्ये आणि छोट्याशा वाट्या आहेत.
रोली चावल चावल.
कितीला आहेत हे?
कुठले वाले? हे 12, 13, 15.
12 रुपये, 13 रुपयाला आहे बघा हे. 48 रुपये डझन असेल ना हे?
हां, नाही
मस्त एकदम क्रिस्टलच्या आहेत या राख्या, सुंदर आहेत एकदम या.
सगळे 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, जसे घेल तसे व्हेरायटी.
अच्छा, 5 रुपये 6 रुपयापासून rakhi आहे ही. 3-3 6-6 डझन अशा घ्याव्या लागतात, तेव्हा तुम्हाला हा रेट मिळतो. आणि सिंगल पीस वगैरे इथे काहीच मिळत नाही, फक्त होलसेलचं काम आहे. त्याच्यामुळे जे होलसेलमध्ये घेणार असेल त्यांनीच या इथे राख्या घ्यायला. वाव, ही पण मस्त बघा, रुद्राक्षमध्ये rakhi आहेत या. वाव, 3 रुपयाला rakhi बघू शकता, खडेवाली पूर्ण मस्त असे डायमंड बघ किती लावलेत. 3 रुपयाला rakhi आहे ही. वाव, ही पण सुंदर आहे. ही कितीला आहे?
कुठली वाली? हे 6 रुपये.
हे बघा, ही 6 रुपयाला rakhi आहे.
एकदम फॅन्सी, एकदम हात काम.
वाव, एकदम फॅन्सी, सिम्पल आणि युनिक डिझाईन आहे एडी डायमंड मध्ये.
12 महिना घालून राहण्यासारखी आहे.
अच्छा, वाव, एकदम सुंदर आहे बघा rakhi, सिम्पल मध्ये पण डायमंड बघू शकता, एकच सिंगल डायमंड आहे. 8 रुपयाला एडी डायमंडची rakhi मिळते बघा इथे.
114 रुपये डझन.
8 रुपये, 9 रुपये अशा रेंजमध्ये आहेत. आणि या कितीला? या सुंदरच आहेत एकदम.
5 रुपयाला.
5.5, बापरे, मस्त rakhi आहे 5.5 रुपयाला. 5.5 रुपयाची rakhi तुम्हाला 20 रुपयामध्ये, 20 ते 30 रुपयामध्ये विकू शकता तुम्ही. खूप फायदा होतो, म्हणजे दुपटी तिपटीपेक्षा पण जास्त तुम्हाला बाहेर मार्जिन मिळते.
114, 114.
हे पण खूप छान आहेत, क्रिस्टल आहेत आणि डायमंड आहे त्याच्यामध्ये.
स्वस्त पण आहे.
किती सुंदर आहेत बघा.
93.
2 रुपयाला rakhi, वाव, हे बघा, 2-2 रुपयाला rakhi.
एकदम भरले ते.
ही बघा, ही 4 रुपयाला पूर्ण डायमंड rakhi आहे. 5 ते 6 रुपयाला rakhi आहे ही. एक बघा, एकदम डायमंड पूर्ण भरले त्याच्यामध्ये, एकदम मस्त डिफरंट rakhi आहे त्या.
8 रुपये.
5 रुपये, 6 रुपये. लहान मुलांसाठी ब्रेसलेट आहेत. कितीला ते?
कुठले? 15 रुपये.
15 रुपयाला ब्रेसलेट आहे ते. मस्त.
20 रुपयापासून भाई भाभी पेर.
अच्छा, म्हणजे भावजाईला पण काय?
हां,
भावजाईला पण rakhi बांधतात?
बांधतात ना.
अच्छा, भाई भाभी rakhi आहे, म्हणजे भावासाठी आणि वहिनीसाठी. मस्त सुंदर.
20 रुपये.
हा बघा, 18 रुपये 20 रुपये पॅकेट आहे हा. आणि 22 रुपयाला rakhi बघू शकता, मस्त एकदम सुंदर rakhi आहे. 2 rakhi आहेत त्याच्यामध्ये, एक वहिनीसाठी आणि एक भावासाठी.
18 रुपये, 18 रुपये.
हे नवीन निघाले का आता भावासाठी आणि वहिनीसाठी? आता भावाला नाही बांधले तर वहिनीला वहिनी rakhi बांधायला पाहिजे.
वहिनी खुश तर आपण खुश.
वहिनी वहिनी खुश तर सगळे खुश. सुंदर आहेत बघा, मस्त आहेत एकदम.
कडवाली.
हे बघा, लहान मुलांच्या राख्या आहेत, 8-8 रुपयाला आहेत काहीतरी, लायटिंगच्या राख्या आहेत.
ते घेतले का?
16 रुपयाला, बापरे. बाहेर जर तुम्ही घ्यायला गेले तर 50 ते 60 रुपयाला rakhi मिळाली. एवढी भरलेली rakhi आहे बघा डायमंडनी. 16 रुपयाला rakhi बघू शकता. कितीला आहे तो?
12 रुपये.
12 रुपये.
लाईट आहे का याला?
बापरे, 12 रुपये rakhi, 70-80 रुपये rakhi मिळते बाहेर आणि इथे 12 रुपयाला फक्त मिळते rakhi.
लाईट आहे का याला?
बापरे, खूप सुंदर rakhi आहे तो. बघा, पन्ना ब्रँडच्या राख्या आहेत 12 रुपयाला आणि याच्यामध्ये सगळे कॅरेक्टर आहेत.
हे घ्या,
स्पायडरमॅन आहे, छोटा भीम आहे, मोटू पतलू आहे, सगळे बघा 12-12 रुपयाला.
ब्रासलेट आहे, 12 रुपये, 12 रुपये 124.
बाहेर rakhi घ्यायला गेले तर 50-60 रुपयाला rakhi मिळते, 40 रुपयाला तरी मिळतेच मिळते.
हे घ्या. हे फुल पण येणार नाही, लाईट नाही आहे.
तर बघा किती स्वस्त आहे, मस्त आहे.
स्पायडरमॅन कुठे गेलं? मिक्स कॅरेक्टर आहे सगळे.
आले तर इथे नक्की विजिट करा. मस्त अशी तुमची शॉपिंग होईल स्वस्तात मस्त आणि चांगला प्रॉफिट कमवू शकता तुम्ही.
सेपरेट नाही का? सेपरेट नाही.
राख्यांचा जर तुम्ही बिझनेस करत असाल, शॉप असेल तर मस्त असा
अजून दुसरं कोणतं
एक नंबर चालतंय.
बिझनेस होऊ शकतो तुमचा. झापडमधले राईट येते काय
हा, कुठली वाली 16 रुपये.
16 रुपये. हां, बॉर्न बेबीसाठी, एकदम लहान मुलांसाठी एकदम सॉफ्ट सॉफ्टवाली rakhi आहे, एकदम सॉफ्ट आहेत.
बेल दे नाही बोन बेबी पुढे
खेळणी आहेत का rakhi आहे?
rakhi आणि खेळणी मिक्स.
अच्छा, rakhi आणि खेळणी गेम आहे राखीमध्ये.
हा, 13 रुपये
कितीला ही? 13 रुपयाला.
दोन.
राखीसोबत पेन्सिल फ्री. 25 रुपये. असे कार्ड पण मिळतात.
किलो बट
जर राख्या अशा अशा जर तुम्ही राख्या घेऊन पॅकिंग केलं तर ते पण जास्त पैसे मिळतील तुम्हाला असे कार्ड घेऊन.
तुम्हाला दोन पैसे भेटेल कमवायला त्याच्यामध्ये.
कार्ड कसं मिळतं हे?
सगळे वेगळे वेगळे, 1.5 रुपये, 1.25 रुपये, 1 रुपये, जसे घेणार तशी पॅकिंग.
दुकान भरून जाते रिटर्न.
सिंगल पीस कार्ड आणि हे पॅकेट जे आहे ते 1.5 रुपयाला, 1.25 रुपये असं वेगवेगळं आहे.
हा, वेगळी वेगळी डिझाईन आहे, वेगळी साईज आहे.
डिझाईन जसे वेगवेगळे त्याप्रमाणे रेट आहेत आणि स्वस्त आहेत. या स्वस्त पडतात आणि कार्डमध्ये विकले तर आणखीन तुम्हाला जास्त किमतीमध्ये राख्या विकता येतात.
याच्यासोबत काय डब्बा येतो का?
हे चांगलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये पण मस्त डिझाईन बघा,
ठीक आहे, हे द्या चला.
ही तिथे राहतो फटाफट.
सुंदर सुंदर डिझाईन आहेत. हे बघा, यांनी घेतलेला माल याच्यामध्ये आणि एकदम युनिक डिझाईन आहेत. नवीन सगळ्या आता आत्ताच्या या वर्षीच्या बनवलेल्या डिझाईन आहेत ट्रेंडिंगच्या. जुन्या डिझाईन तुम्हाला कुठे मिळणारच नाही. बघा, या सगळ्याच नवीन नवीन डिझाईन आहे, बघू शकता.
ખાલી ભણવા માટે છે. અરે ખાલી ચા કોફી શું લેજો?
वाव, हे बघा, गणपती बाप्पाची rakhi आहे.
ચા કોફી. હા,
हा, 8 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 13 रुपये अशा रेटमध्ये सगळ्या राख्या आहेत. जसे जसे हा 4 ते 5 रुपयेपासून आहेत, पण 50 पैशाच्या पण आहेत.
4-5 रुपये पासून 50 पैसे.
खूप साऱ्या बघा, भरपूर प्रकारच्या राख्या आहेत आणि कस्टमर जे घेतात तर ते तुम्हाला दाखवले त्यांनी सगळं घेतलेला माल आहे हा.
पेंडल पैकी दे.
हा सगळा जो आहे तो गेलेला माल आहे, कस्टमरने घेतलेला माल आहे. बघू शकता, अशा गोणे गोणे भरून माल घेतला जातो. असे गोणे गोणे भरून माल बघा कस्टमरने घेतलेला आणि नवीन कस्टमर आहे तिथे. तुम्ही कुठे आले सर?
आम्ही पुणे.
पुण्यावरून आलेत, इकडे येतात म्हणजे दरवर्षी?
दरवर्षी इकडे.
अच्छा, कसं असतं माल इकडचा, म्हणजे राख्या वगैरे कशा असतात?
माल एक नंबर असतो.
एक नंबर असतो, क्वालिटी पण छान असते आणि डिझाईन वगैरे सगळे सुंदर आहे. बघा, पुण्यावरनं हे कस्टमर आलेत आणि हे सगळे म्हणजे जेवढे जेवढे महाराष्ट्रात जेवढे कस्टमर आहेत ते सगळे इकडे येतात, कारण स्वतः हे मॅन्युफॅक्चर करतात. तर बघा, भरपूर त्यांनी माल घेतले. बघा, इकडे सगळं काढलेला माल आहे त्यांचा राख्यांचा. आणि हे सगळं बघा, डिझाईन बघू शकता, एकदम युनिक युनिक सगळं डिझाईन आहेत.
ठीक आहे, जय श्रीराम.
हे बघा, भरपूर डिझाईनच्या सगळ्या तुम्हाला राख्या बघायला मिळतील इथे.
5000 ते 10,000 डिझाईन व्हेरायटी भेटेल सगळे मिळून.
कमीत कमी 5 ते 10 हजार पर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या इथे व्हरायटी पाहायला मिळतील, कारण ते स्वतः मॅन्युफॅक्चर करतायत.
7 रुपयापासून 50 पैसे.
50 पैशापासून आहेत बघा राख्या इथे. आणि वाव, ही मस्त आहे डिझाईन.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
12 रुपयाला आयटम बघा, एकदम भारी.
बघा, 12 रुपयाला बघा, मस्त आयटम आहे. वाव, 12 रुपयाला rakhi बघा, पूर्ण डायमंडचं आणि मोती वर्क आहे.
हा बघा, मोर आहे 13 रुपयाला.
वाव, 13 रुपयाला मोराची बघा सुंदर rakhi आहे. अशी जर मार्केटमध्ये तुम्हाला घ्यायला गेले तर 60-70 रुपयाला rakhi मिळाली, एवढी सुंदर rakhi आहे बघा. होलसेलर जे असतात ते पण इथूनच rakhi घेतात, कारण हे स्वतःचं त्यांचं मॅन्युफॅक्चरचं आहे, म्हणजे स्वतः तयार करतात राख्या त्या, त्याच्यामुळे एकदम स्वस्त असेल ते.
दोन पैसे जर तुम्हाला कमवायचे असेल तर कमी बजेटमध्ये चिक्कार व्हेरायटी भेटेल.
हां, हे बघा, कमी बजेटमध्ये मार्केटमध्ये तुम्ही कुठल्या शॉपमध्ये एवढ्या स्वस्त राख्या मिळणार नाही, इथे एवढ्या स्वस्त राख्या मिळतात, कारण त्या वर्षभर स्वतः ते बनवतात राख्या, त्याच्यामुळे एवढ्या स्वस्त असतात.
ठीक आहे,
वाव, ही पण छान आहे एकदम मोतीची. ही कितीला आहे?
विनाकार 9 रुपयाला.
वाव, 9 रुपयाला बघा, मस्त मोती rakhi आहे, ही शिवलिंगची आहे. राख्या तर भरपूर क्वालिटीच्या, भरपूर व्हरायटीमध्ये आहेत. आणि यांच्याकडे गणपतीचे जे सामान आहे ते आपण नंतर त्याचा वेगळा व्हिडिओ करू. आता ह्या राख्यांचं सध्या इथे भरपूर तुम्हाला दाखवलेल्या आहेत व्हरायटी. जर घ्यायचं असेल तर नक्की इथे व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे राख्यांची. तर सरांनी इथे एक ऑफर ठेवले आहे आपल्यासाठी. तर सर सांगा, काय ऑफर आहे तुमच्याकडे?
जे पण माझ्या व्हिडिओ शेअर करणार आणि स्क्रीनशॉट पाठवणार तर त्याला मी आणि खरेदी करायला येईल तेव्हा त्याला मी स्पेशल गिफ्ट देणार आहे.
हां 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 हां, स्पेशल गिफ्ट मिळणार आहे सरांकडून.
हां
<laughs> तर नक्की या आणि यांचा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला इथे स्पेशल ऑफर मिळणार आहे.
हां,
काहीतरी स्पेशल गिफ्ट ठेवलं आहे तर खास त्यांच्यासाठी. तर इथे आल्यानंतर सर नक्की तुम्हाला गिफ्ट देतील आणि ते बोलले की व्हिडिओ दाखवा आणि तुम्हाला त्यांच्याकडनं गिफ्ट पण घ्या आणि चांगली शॉपिंग करा यांच्याकडनं.
येस.
तर चला मंडळी, पन्ना हा त्यांचा ब्रँड आहे. श्री अंबिका क्रिएशन चा तुम्हाला ॲड्रेस सांगते. 60 1st Bhoiwada, 1st floor, near BMC market, Bhuleshwar, Mumbai. तर असा यांचा ॲड्रेस आहे. आणि इथे फेसबुकला पण तुम्ही बघा, पन्ना rakhi म्हणून यांचं पेज आहे, तर तिथे तुम्ही फॉलो करू शकता. आणि www.pannarakhi.comचं त्यांचं वेबसाईट आहे, तर तिथे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. तर हे जे नंबर दिलेत विनोद जैनचे, तर ते समोर जे नंबर दिले ते त्या तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, हा जो आहे तो भुलेश्वरचा BMC market आहे, ज्वेलरी मार्केट आहे. तर या ज्वेलरी मार्केटच्या बाजूलाच बघा 4-5 बिल्डिंग सोडल्यात. तर समोर जो हा तुम्हाला दाखवते, पन्ना म्हणून अंबिका क्रिएशनचा बोर्ड दिसतोय, तर तिथेच ही बिल्डिंग आहे. बघू शकता, इथे वरती पण आहे. तर जवळच आहे, म्हणजे भुलेश्वरच्या BMC मार्केटच्या पाठीमागच ही बिल्डिंग आहे. बघ, पहिला भोईवाड्यामध्ये तुम्हाला हा शॉप मिळेल पन्ना अंबिका क्रिएशनचा. तर इथे तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. तर चला, तर मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल, इथे खूप सुंदर आणि स्वस्त आणि मस्त अशा राख्या आहेत. शक्यतो इथे होलसेलमध्ये राख्या मिळतात आणि कारण स्वतःचं त्यांचं मॅन्युफॅक्चर आहे. इथे पहिली नोट म्हणजे रिटेलमध्ये वस्तू मिळत नाही, सगळं होलसेलचं काम आहे इथे. म्हणून ज्यांचे शॉप आहेत किंवा जे स्वतःचे स्टॉल वगैरे जे स्वतः लावत असेल, तर त्यांना इथे येऊन तुम्ही मस्त शॉपिंग करून चांगला फायदा करून घेऊ शकता. बाहेरच्या जर तुम्ही शॉप बघितले, त्यांच्यापेक्षा दुपटी तिपटीने इथे कमी किमतीमध्ये इथे सगळ्या राख्या किंवा इतरही वस्तू मिळतात. तर आले तर नक्की इथे व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा सध्या राख्यांची. तर मंडळी, आजचा हा माझा राखीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.